नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे विभागात 36% खरीप पेरण्या पूर्ण, शेतकरी पुन्हा कामाला. पुणे विभागात आतापर्यंत 36% म्हणजेच सुमारे 4.4 लाख हेक्टर क्षेत्रावर खरीप पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. पावसाने उघडीप दिल्यानंतर शेतकऱ्यांनी पुन्हा कंबर कसली असून पेरण्यांना वेग आला आहे. मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसामुळे पूर्व मशागतीला फटका बसला होता. त्यामुळे पिकांच्या वाढीवर परिणाम होण्याची शक्यता कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. मात्र आता जमिनीला वाफसा मिळाल्याने बाजरी, भुईमूग, सोयाबीन, मूग, चवळी यांसारख्या पिकांच्या पेरण्यांना सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी कुळवणीची कामेही वेगाने सुरू आहेत. पुणे, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यांच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला होता. अहमदनगर जिल्ह्यात बाजरी आणि मका पिके उगवण अवस्थेत आहेत. तर तूर, मूग, उडीद, भुईमूग, सोयाबीन आणि कापूस पिकांची पेरणी झाली असून ती उगवत आहेत. अकोले तालुक्यात 1831 हेक्टरवर भात रोपे तयार झाली आहेत. पुणे जिल्ह्यातही बाजरी आणि मका उगवले असून मूग पिकाला 2 पाने आली आहेत. सोलापूरमध्ये बाजरीची पीक परिस्थिती समाधानकारक असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. पुणे जिल्ह्यातील भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, खेड, जुन्नर, आंबेगाव आणि अहमदनगरमधील अकोले तालुक्यात भात लागवड केली जाते. यंदा जोरदार पावसामुळे भात शेतीसाठी अनुकूल वातावरण असले तरी काही ठिकाणी रोपवाटिकांची कामे खोळंबली आहेत. पुणे जिल्ह्यात 5064 हेक्टरवर भात रोपवाटिका उभारण्यात आल्या आहेत. मात्र काही ठिकाणी रोपे तयार व्हायला उशीर होत आहे. सध्याची कृषी परिस्थिती पाहता येणारा काळ शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा SMR news.